राज्याच्या राजकारणात सध्या लोकसभेच्या गणितांची चर्चा आहे. प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळी गणितं मांडली जात आहेत. उमेदवारांच्या नावाच्या चर्चा सुरू आहेत. मात्र त्यातही काही मतदारसंघ असे आहेत जिथल्या उमेदवारीबद्दल संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता असते. यातलाच एक मतदारसंघ म्हणजे Baramati. Baramati म्हणजे पवार इक्वेशन फिक्सच असतं. गेल्या दोन निवडणुकांमध्ये भाजपाने जोरदार ताकद लावून सुद्धा पवारांच्या बालेकिल्ल्याला भाजपाला धक्का लावता आला नव्हता. मात्र अजित पवारांच्या बंडानंतर Baramati चं गणित बदललंय आणि गेल्या काही दिवसांमध्ये अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar या Baramati मधून उभ्या राहणार अशा चर्चा आहेत. त्यामुळे या चर्चा नेमक्या का होत आहेत? शरद पवारांपुढे Baramati जिंकण्यासाठी अजित पवार यांच्याकडे sunetra pawar हाच एक ऑप्शन आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. sunetra pawar यांच्या Baramati मधून लोकसभा लढण्याच्या चर्चा आता जोरात आहेत. याचं कारण म्हणजे Baramati त sunetra पवारांच्या कार्याचा आढावा घेणारा विकास रथ फिरू लागलाय. सोबतच sunetra pawar यांनी Baramati lok sabha मतदारसंघात गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. अजित पवार यांनी देखील गेल्या काही दिवसात Baramati त जाऊन शरद पवार यांच्या विरोधात स्पष्ट स्टँड घेतलाय. त्यातच सख्या भावाचा मुलगा असून देखील राष्ट्रीय अध्यक्ष का नाही अशा आशयाचे भावनिक प्रश्न विचारून अजित पवारांनी निवडणुकीत नातेसंबंधावर बोलण्यास सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी sunetra पवारांनी लोकसभा लढवावी अशी Baramati मतदारसंघातील अनेकांची इच्छा आहे असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे देखील म्हणाले होते. त्यानंतर Baramati मध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार या चर्चेला अधिकच बळ मिळालं. यासोबतच काही दिवसांपूर्वी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी देखील Baramati चा उमेदवार अजितदादा यांच्या घरातूनच असेल असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे Baramati lok sabha मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध sunetra pawar या नणंद भावजयांमध्ये लढतीचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. मात्र sunetra pawar यांचा हा थेट निवडणुकीच्या राजकारणातील पहिलाच अनुभव असणार आहे. पाहायला गेलं तर sunetra pawar यांच्यासाठी राजकारणाविषय मात्र जुनाच आहे. sunetra pawar या मूळच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील असून पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी आहेत. सोबतच त्यांच्या नात्यातील अनेक जण राजकारणात सक्रिय आहेत. 2019मध्ये sunetra पवार यांचे एक दोन नव्हे तब्बल 6 नातेवाईक लोकसभा निवडणूक लढवत होते. 2019मध्ये पार्थ पवार यांना मावळमधून उमेदवारी देण्यासाठी sunetra पवारच आग्रही होत्या असं सांगण्यात येतं. त्यासोबतच सामाजिक आणि उद्योग क्षेत्राशी देखील sunetra pawar यांचा कनेक्ट राहिला आहे. sunetra pawar हे environmental forum of India, hi tech textile park, कापड उद्योगांशी आणि अनेक संस्थांशी जोडल्या गेलेले आहेत. ग्राम स्वच्छता, स्मार्ट विलेज, पर्यावरण संतुलित गाव अशा विविध माध्यमातून ते सक्रिय झालेले आहेत. शिक्षण क्षेत्रात सक्रिय आहेत. सावित्रीबाई फुले विद्यापीठात सिनेट सदस्य आहेत. विद्या प्रतिष्ठान संस्थेवर विश्वस्त आहेत. त्यामुळे अजितदादा पवार यांच्या पत्नी या ओळखीच्या पलीकडे जाऊन त्यांची लोकांमध्ये एक वेगळीच ओळख आहे. त्यामुळे sunetra pawar जरी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात मैदानात उतरल्या तरी त्या नवख्या उमेदवार निश्चितच नसणार आहेत. सोबतच अजित पवार गटामुळे जे इतर दोन ऑप्शन आहेत त्यामध्ये देखील sunetra pawar उजव्या ठरतात. सध्या अजित पवारांकडे मुलगा पार्थ पवार आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर या ऑप्शन आहेत. यामध्ये पार्थ पवार हे 2019मध्ये मावळमधून पराभूत झाले होते. अशावेळी दुसऱ्यांदा त्यांना सुप्रिया सुळे यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराच्या विरोधात पार्थ पवारांना उमेदवारी देण्याची रिस्क अजित पवार घेणार नाहीत.
तर दुसरा ऑप्शन रुपाली चाकणकर यांचा असला तरी त्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात तग धरू शकतील का यावरून साशंकता आहे. सोबतच अजितदादा विरुद्ध शरद पवार या फुटीचा फायदा उचलायचा असेल तर अजित पवारांना घरातीलच उमेदवार द्यावा लागेल. जर बाहेरचा उमेदवार दिला तर मतदारांना शरद पवार की अजित पवार अशी हार्ड चॉईस करावी लागणार नाही. रुपाली चाकणकरांसारखा बाहेरचा उमेदवार दिल्यास राष्ट्रवादीच्या पारंपरिक मतांमध्ये फूट न पडता सुप्रिया सुळे यांना पवार गटाचं संपूर्ण मतदान होईल. थोडक्यात जर अजित पवारांना त्यांना मानणारी आणि जी शरद पवार की अजित पवार अशी काठावर असलेली मतं आहेत ती मतं मिळवण्यासाठी घरातलाच उमेदवार द्यावाच लागेल. अशावेळी सुनेत्रा पवार यांच्या माध्यमातून सध्या तरी अजित पवारांकडे एकमेव हुकुमाचा एक्का असल्याचं चित्र आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार हा सामना होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.